Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राज्यात बिबट्याच्या वाढत्या मानवी हल्ल्यांनी गंभीर स्वरूप धारण केले आहे. नागरिकांमध्ये पसरलेल्या भीतीचे आणि संतापाचे पडसाद नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उमटले. या हल्ल्याविरोधात सरकारचे लक्ष वेधण्यासाठी एका आमदाराने चक्क बिबट्याच्या वेशात विधानभवनात प्रवेश केला. बिबट्याचे हल्ले वाढलेले असतानाही रोजच्या कारवाईत व्यतिरिक्त ठोस उपाययोजना होत नसल्याने जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे बिबट्याच्या वेश परिधान करूनच विधानसभेत दाखल झाले. शरद सोनवणे यांनी हिवाळी अधिवेशनात या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहण्याचे आवाहन केले. त्यांच्या या पेहरावाची आणि तितकीच त्यांच्या मुद्द्यांची नागपूरमध्ये तुफान चर्चा सुरू आहे. नागपूरच्या सीमेवरील भागात बिबट्या आले आहेत. राज्यात नऊ दहा हजार बिबट्यांची संख्या आहे, असे जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी सांगितले. जुन्नर तालुक्यात पंचावन्न लोक गेली तीन महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यात दगावल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. बिबट्यांना पकडण्याचं सोडून सरकार महिलांना, शेतकऱ्यांना आणि मुलाबाळांना काटेरी लोखंडी पट्टा मानेला लावण्याचा सल्ला देत आहे. आमची मुलं अंगणात नाही, रस्त्यावर दिसत नाही, शाळेमध्ये जात नाही. घराभोवती तारेचं कुंपण करून त्यात करंट सोडून आम्हाला आता बसण्याची वेळ आली आहे, असं आमदार शरद सोनवणे यांनी म्हटले.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.